विठ्ठल मारुती बिनवडे, पुणे माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार मंडळ श्रमशक्ती भवन मार्केट यार्ड येथील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. पंचायतमध्ये चालू असलेल्या गैरव्यवहार प्रकरणी व गौर कारभार विरोधात ते उपोषण असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण करेल. यामध्ये जीवाचे बरे वाईट झाल्यास यांचे जबाबदार हे मंडळ असेल, असा इशारा देखील त्यांनी दिला व संबंधित विषयावर माध्यमांशी संवाद साधला.
विठ्ठल मारुती बिनवडे सा मी हमाली काम करीत आहे अठरा ते वीस वर्ष. वीस वर्ष हमाल पंचायतचा सभासद आहे, नोंदणीकृत आहे, माथाडी मंडळाचा सभासद आहे. मी वारंवार माता हमाल पंचायतकडे तक्रारी अर्ज विष्णू मुरलीधर गर्जे यांच्या नावाच्या विरोधात शंकर जाधव, दादा रासकर, राजू मारकर हे माझ्या अनधिकृतपणे बा उपनगरात जाऊन दादागिरीने आमचे काम अडवल्यामुळे मी यांच्या विरोधात उपोषणास बसलो आहे आणि माथाडी मंडळाकडे वारंवार तक्रार देऊनही माझ्या अर्जाचा विचार न केल्यामुळे, मला न्याय नस मिळत नसल्यामुळे मी तिसरा दिवस झाला आहे उपोषणास बसलो आहे, तरी माझी अजून कोणीही दखल घेत नाही. त्यामुळे चॅनलला मी बातमी देत आहे. सदर मला न्याय नाही मिळाल्यास मी पुढील वाटचाल करण्यास तयार आहे. अनधिकृतपणे मार्केट यार्डच्या बाहेर काम करण्यास आहे. ह्यांना एक दोन टू या जुन्या अभिलेख तपासला असता माथाडी मंडळांनी सांगितले उपनगरात जाऊन करण्याचा त्यांना अधिकार नाही, तरी माथाडी मंडळ त्यांच्यावर कारवाई का करीत नाही? त्यांचा पुना डाळ अँड बेसन मिल व पुना फ्लोअर्स मिल्स या माल माल पुना डाळ मिलची नोंद नसताना तिथे माथाडी मंडळाकडे काम करण्याचा अधिकार त्यांनी कोणी दिला? त्याची सखोल चौकशी व्हावी. यावर ही भुसार बाजारातील टोळी कोणत्या जी आरनुसार उपनगरात जाऊन करीत आहे काम, याची सखोल चौकशी व्हावी. आणि हमाल पंचायतचे पदाधिकारी व सत्तेचा वा गैरवापर करून उपनगरात दादागिरी व गोरगरिबावर अन्याय करीत आहे आणि अन्याय केल्यामुळे गरिबाला न्याय मिळत नाही. राजेश मते माथाडी बोर्डाचे निरीक्षक माथाडी राजेश मते हे हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्यामध्ये वारंवार त्यांचे ऐकून माझ्या प्रश्न अर्जाचे उत्तर दीर्घाई करीत आहे व टाळाटाळ करीत आहे. यास राजेश मतेच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. आणि या पदाधिकाऱ्यानंतर या माथाडी बोर्डाच्या ओळखपत्राची अनुक्रमांक तीन नुसार याचा गैरवापर केल्यानंतर यांचा ओळखपत्र उपोषण बसायची गरज नसती. हे बाबा.
आमचे वयोवृद्ध झालेले आहेत, गोरगरिबांचे बाबा कैवारी आहेत आणि हे बाबांपुरतं माहीत झाल्या नसल्यामुळे ही माझ्यावर हमाल पंचायतचे पदाधिकारी अन्याय करीत आहे, त्याच्यामुळे मला उपोषणास बसायची तयारी आलेली आहे. लेखी स्वरूपात मी त्यांच्याकडे तक्रारी अर्ज दिलेला आहे. न्यूजला बातम्या देईन, पेपरला बातम्या देईन, याच्या सदर माहिती कळूनही माझ्या अर्जाचा त्यांनी विचार केलेला नाही. अर्जाचा विचार केला असता तर मला ही वेळ आली नसती. हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्याने मला विश्वासात न घेतल्यामुळे मला माथाडी बोर्डाकडे पळ काढावा लागला आहे. माथाडी बोर्डाकडे चौकशी करून वारंवार अर्ज देऊनही मला त्याचा न्याय न मिळाल्यामुळे मी उपोषणास बसायला पोलीस आयुक्ताकडे तक्रार देऊन, निवेदन देऊन मला त्यांच्याकडून परमिशन बसण्याची आदेश घेतल्यामुळे मी माथाडी मंडळाच्या दारात उपोषणास सहा आठ दोन हजार चोवीस पासून सुरू उपोषण आहे. अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. या मच्छराच्या घाणीत डासात मी जरी एका उपोषणात बसला आहे तरी माथाडी मंडळ माझी दक्षता घेत नाही आणि माझी कुणीही कारवाई मला ही देत नाही. माझा मी हमाल कामगार आहे, गरीब माणूस आहे, माझ्यावर अन्याय होतो, मला न्याय मिळावे, माझे उपोषण सुटले जाईल. मला न्याय दिल्याशिवाय लेखी स्वरूपात मी उठणार नाही. आमरे मरण झालं तरी बी मी गावाकडे जाणार, ॲम्ब्युलन्स मधनं हितनं तरी मी उठणार नाही.